पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या मौजे धामारी या गावातील मातंग समाजाच्या लोकांच्या नावे शेकडो एकर जमिनी होत्या. मात्र येथील धनदांडग्यांनी त्या प्रशासनाच्या मदतीने हडप केला असल्याचा आरोप सूर्यकांत मोहिते यांनी केलाय. त्यांनी शंभर वर्षापूर्वीचे संबंधित जमिनीचे पुरावे जमा करून त्याद्वारे अनेक वर्षांपासून शासन व प्रशासनाशी लढा देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र निगरगट्ट प्रशासनाने आमच्या तोंडाला केवळ पाने पुसण्याचा सातत्याने प्रयत्न केल्याचा आरोप त्यांनी केलाय. प्रशासनाच्या विरोधात त्यांनी आतापर्यंत शिरूर पंचायत समिती, तहसील कार्यालय अशा अनेक ठिकाणी आंदोलने केली, मात्र न्याय मिळाला नाही. त्याच पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोहिते यांनी पुणे येथील जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करत जिल्हा अधीक्षक प्रभाकर मुसळे यांच्याकडे कैफियत मांडली. संबंधित कार्यालयाने मोहिते यांच्या मागण्यांचे उत्तर लेखी स्वरूपात दिलंय. तसेच मोहिते यांनी चुकीच्या ठिकाणी आंदोलन करू नये तर आमच्या वरिष्ठांकडे याबाबत दाद मागावी असेही या कार्यालयाने स्पष्ट केलंय. मात्र प्रत्येक ठिकाणी उडवाउडवी करून न्याय दिला जात नसल्याचा आरोप मोहिते यांनी केलाय. या आंदोलनावेळी पुण्यातील बालन साळवी, भगवान कासार, बन्सी गाडे, दादू सोनवणे, किरण नेटके, सीताराम शिंदे, शिवाजी अवचिते तसेच शिरूरचे बाळासाहेब जाधव, शहाजी बापू जाधव, सुनील पंचराज आदी उपस्थित होते. या आंदोलनाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. महात्मा फुलेंचा विजय असो. राजर्षी शाहू महाराजांचा विजय असो. अबुल कलाम आझादांचा विजय असो.
मी आज अ, भूमी अभिलेख कार्यालय पुणे या ठिकाणी येरवडा या कार्यालयासमोर अ, एक आंदोलन करतात. नेमकं तुमचं अ, म्हणणं काय आहे आणि तुम्हाला आता उत्तर काय दिलेलं त्यांनी?
आमचं आंदोलन ह्यासाठी आहे की ज्या मातंग समाजाला ज्या जमिनी मिळालेल्या आहेत त्या जमिनी ह्या वतनाच्या जमिनी आहेत, परंतु मातंग समाजाच्या अडाणीपणाचा, अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन त्या वतनाच्या मिळालेल्या जमिनी ह्यांनी एकत्रीकरणामध्ये घेतल्यात गैरमार्गानं. मातंग समाजाला विश्वासात न घेता त्यांचे कुठल्याही प्रकारचे जाबजबाब नसताना एकत्रीकरणामध्ये यांनी जमिनी घेतल्यात. ते असं सांगतात की याची फाळणी झालेली आहे. फाळणी जर का झाली असेल तर ते आम्हाला फाळणीचा आदेश दाखवत नाही. फाळणीची नक सिटी सर्वे नंबर नकाशावर नोंद झाली त्याची ती कुठल्या प्रकारची नोंद दाखवत नाही किंवा कजापं दाखवत नाही. कुठल्याही प्रकारची कागदपत्र न दा न दाखवता म्हणतात की हे ह्याची फाळणी झाली आणि तुमच्या जमिनी ह्या एकत्रीकरणात घेतल्या गेलेल्या आहेत. एकत्रीकरणामध्ये यांनी नियमबाह्यपणे जमिनी एकत्रीकरणात घेऊन मातंग समाजावर घोर अन्याय केलेला आहे आणि त्याचीच त्या मागणीसाठी आम्ही गेले वर्षभर झालं पाठपुरावा करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सनदशीर मार्गाने आम्ही आंदोलनं करतोय. हे आमचे साळवे असू द्या, कासारसाहेब असू द्या, अवचिते साहेब असू द्या, शहाजी जाधव असू द्या आणि शिरूरकर मंडळी जे आलेले आहेत त्यांच्यावर सुद्धा या प्रकारचा अन्याय झालेला आहे. त्यांनी सुद्धा आम्हाला त्यांच्या माध्यमातून आम्हाला पाठबळ दिले. आता आम्हाला आणखी आंदोलन करायला एक जोश आलेला आहे. माननीय आपण एक पत्रकार आहेत, आपण आम्हाला एक चांगली साथ दिली, आपले पण आभार मानतो. आणि ह्या आमच्या आंदोलनाला विशेषतः गरीब मागासवर्गीयांची जी मातंग समाजाची जी जमीन बळकवलेली आहे त्याला न्याय देण्यासाठी हे खास आजचं आंदोलन आलेलं आहे. आणि त्यांनी जे पत्र दिलं आहे की बाबा समितीनं अहवाल पाठवला आणि समितीच्या अहवालानुसार तुम्ही तुमचा अर्ज निकाली काढण्यात येत आहे, तुम्ही वरिष्ठांकडे दाद मागा. तर ही समिती नेमणं, अहवाल पाठवणं यांची ही साचेबंद कार्यपद्धती, यांचं हे सगळं पूर्वनियोजित, ज्याला मॅक्स मॅच फिक्सिंग जे बोलतो आपण, हे सगळं पूर्वनियोजित आहे. समिती नेमली, समितीनं कायदेशीर मार्गाने सखोल चौकशी केली नाही, या कागदपत्रामध्ये काय त्रुटी आहेत, अर्जदाराचं काय नेमकं म्हणणं आहे, अर्जदारांना त्या तक्रार अर्जात काय नेमकं उल्लेख केलेला आहे, या सगळ्या गोष्टीकडं या समितीने दुर्लक्ष केलेलं आहेत. आणि समितीने दुर्लक्ष करून हा अहवाल मनमानी अहवाल पाठवला आहे आणि तो अहवाल मान्य नाही म्हणून मी माननीय जिल्हा अधीक्षकांना पत्रसुद्धा दिलं आणि त्याच्याबद्दल तुम्ही जा विचारा असं मी त्यांना विनंती अर्ज दिलता. परंतु माझ्या त्या विनंती अर्जाकडे यांनी साफ दुर्लक्ष करून त्या माननीय अमोल भोसलेला आणि त्या गौड मॅडमला यांनी पाठीशी घातलं. त्यांनी त्यांना कुठल्याही प्रकारचा जाब विचारला नाही आणि पडताळणी करत असताना, त्या अहवालाची पडताळणी करत असताना मला कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता यांनी माझा अर्ज निकाली काढला. आणि म्हणून
याचा अर्थ तुम्हाला या ठिकाणी न्याय मिळाला नाही. आता पुढची तुमची भूमिका काय असेल?
ना आता आम्ही ह्या ह्या आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ह्या गोष्टी काही समाज माध्यम समाजापर्यंत पोहोचवणार की बाबा अशा अशा मातंग समाजावर ह्या वतनाच्या जमिनीच्या बाबतीतला अन्याय झालेला आहे. सगळ्या मातंग समाजाने एकवटून मोहितेला तर आज उद्या न्याय मिळेलच आपल्या माध्यमातून, परंतु ज्या मातंग समाजावर अन्याय झाला आहे या जमिनीच्या माध्यमातून, तर तुम्ही मातंग समाजाने एकवटून ह्या अन्यायाला वाचा फोडा. कारण आपण पो गावात पोट भरायला आलेलो नाही, आपल्याला शासन, आपल्याला राजा महाराजांना एक मानाचं पान दिलेलं आहे, वतनदारी दिलेली आहे. मातंग समाजाने या गोष्टीची जाणीवपूर्वक दखल घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे की राजे महाराजांनी आपल्याला एक मानाचं पान दिलेलं आहे, आपण वतनदार आहोत, आपण काही कुठल्या गावामध्ये पोट भरायला आलेलो नाही. आणि त्या वतनदारीची जमीन आपली या काही गावगुंडांनी म्हणा या भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांशी गा गठबंधन करून त्या जमिनी आपल्या एकत्रीकरणात घेतल्यात आणि मातंग समाजावर घोर अन्याय केलेला आहे. आणि तो न्याय मिळवण्यासाठी हे खास आजचं आंदोलन आहे. सगळ्या समाजाने याचे याची दखल घ्यावी अशी माझी सगळ्यांच्यातर्फे आपल्याला विनंती.
सूर्यकांत मोहिते यांचं मूळ गाव शिरूर तालुक्यातील धामारी शिक्रापूर जवळ आहे, त्या ठिकाणी आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या वाड वडिलांकडे शेकडो एकर जमीन होती, मात्र ती त्यांना वतनाने मिळाली होती. नंतरच्या काळामध्ये अभिलेखमध्ये ते नकाशे गायब झाले. तहसीलदार असतील, त्या ठिकाणी तहसीलदार सर्कल असतील, तलाठी असतील, कोतवाल, या सगळ्यांनी हे सगळे पुरावे नष्ट करण्याचे आमच्या समाजाचे जमिनी गायब करण्याचे प्रयत्न केले. अनेक लोकांनी ते जमिनी घेतल्या आणि त्यांचा लढा चालू आहे. आता हा लढा अतिशय मोठा आहे, परंतु त्यांनी या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालय येरवडा पुणे या ठिकाणी ते आज अ, आठ ऑगस्ट रोजी या ठिकाणी आंदोलनाला बसले होते. मात्र हा लढा हा इथं थांबणारा नाही, तर हा अ, राज्याचा असल्यामुळे, हा व्यापक असल्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की इथं न्याय मिळत नाही, अ, माननीय मंत्री महोदय संबंधित खात्याकडं अ, न्याय मागणार आहेत आणि खरोखर त्यांच्या माध्यमातून मातंग समाज असेल किंवा इतर कोणत्या जमीन खालसा झाली असतील किंवा ग- ग- गायब झाले असतील तर त्याचा शोध घेण्याचं काम मोहिते यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि अ, आणि त्यांच्यासोबत असणारे लोकसेवा हक्क जन आंदोलन समिती, धरणे आंदोलन हे सगळे लोक या ठिकाणी बसले. त्या काही शिरूरकर मंडळी त्यांच्यासाठी अ, या ठिकाणी आले. ते अ, याचे आंदोलनाचे समितीचे सदस्य जर नसले तरी ते समाज बांधव म्हणून आहेत. त्यांच्या या ज्या कार्यालय आहे, हे पुढं काय स्वरूप येत आहे आणि लढा अ, यशस्वी होतोय का, अ, ज्यांचा अन्याय झालाय त्यांच्या जमीन त्यांना परत मिळतात का, मिळवून देण्याचा प्रयत्न शासन करतंय, हे सगळं आपण पाहणार आहोत. अ, तुर्तास या ठिकाणी त्यांच्या आंदोलनाला या ठिकाणी पत्र दिलेलं आहे आणि पत्रात उत्तर दिलंय भूमी अभिलेख अधीक्षक अ, पु- पुणे यांनी. त्यांना अ, त्यांना मान्य नाही, त्यांना तो ते म्हणतात तोंडाला पाणी आमचे पुसलेले आहेत. भविष्यामध्ये काय काय घडामोडी घडतात याच्याकडे पण आपण लक्ष देणार. मी रवींद्र कुडे, आपला आवाज, विभागीय संपादक, शिरूर.